आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अस्मिता sayaliवरच ओरडत असते की ही जिन्यावरनं खालती पडली नसती तर प्रतिमा आत्या बाहेर पडलीच नसती आणि तिला काही झालंच नसतं म्हणून त्रास झालाच नसता. या दहीहंडीमध्ये तिला जर का धक्का लागला असता आणि काही झालं असतं म्हणजे. तेवढ्यातच पूर्णा आजी अस्मिताला ओरडते. sayaliला संशय येतो. ती विचारायला जाते तेवढ्यातच प्रताप तिला म्हणतो की तू जाऊन आराम कर. arjun तिला sayaliला वर रूममध्ये घेऊन जातो. इथे सगळेजण गणपती येणारे त्याच्या तयारीबद्दल बोलत असतात. दुसऱ्या क्षणी sayali आपल्या रूममध्ये अस्वस्थ बसलेली असते. तिचं लक्ष कुठेतरी वेगळीकडेच असतं. arjun तिला विचारतो काय झालं म्हणून, तर ती म्हणते की तुम्ही मला सांगितलं का नाही की प्रतिमा आत्या बाहेर पडलेली. तर तो म्हणतो तुला कसं सांगणार, तू बेशुद्ध होतीस. तर ती म्हणली त्याच्यानंतर तर तुम्ही मला सांगू शकत होता ना. तर तो म्हणला तुला त्रास झाला असता, तू किती प्रतिमा आत्याशी अटॅच आहे हे मला माहिती आहे म्हणून. कल्पना पूर्णा आजींना म्हणते की आता गणपती येतात तर मी त्याच्या तयारीला लागते म्हणून. तेवढ्यातच विमल म्हणते की हो मी वहिनींना तयारी करायला देते, नाहीतर मग ते म्हणतील सुनेमुळे मला काही काम करायला मिळतच नाही म्हणून. आणि ते सगळेजण हसतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. इथे sayali रूममध्ये अस्वस्थ असते. ती म्हणते मला रविराज काकांना बघून असं वाटतं की ते काहीतरी लपवत आहेत म्हणून. arjunला डाऊट येतो. arjun म्हणतो काही नाही काही नाही, ते प्रतिमा त्या बाहेर पडली होती ना म्हणून त्यांना टेन्शन आलं असेल म्हणून. तो सगळ्या गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करत असतो. पण sayali म्हणते नाही, वेगळंच काहीतरी त्यांच्या मनात चालू होतं, मला त्यांचं मन कळतं म्हणून. तर तो म्हणतो काही नाही, तू हा सगळा विचार करू नकोस. आणि तो फ्रेश होण्यासाठीही जातो. तेवढ्यातच arjunचा फोन वाजतो. sayali म्हणते की अहो तुमचा फोन वाजतोय आणि त्याच्यावर इन्स्पेक्टर तावडेंचा फोन असतो. sayali तो फोन उचलते. तेवढ्यात इन्स्पेक्टर तावडे सांगत असतात, arjun सर, प्रतिमा किल्लेदारवर ज्यांनी हल्ला केला होता ते दोन जणं सापडली आहेत, पण ते असं सांगतायत की ते फक्त चोरीच्या हेतूनेच त्यांना धाक दाखवत होते, त्यांना पकडलेलं, बाकी काहीच त्यांचा हेतू नव्हता. तरी आम्ही विचारपूस करतोय पण आम्हाला असं काही वाटत नाही आहे म्हणून. हे ऐकून sayali एकदम दचकते, तिला एकदम शॉक बसतो. arjun बाहेर येतो तेव्हा sayali म्हणते की तुम्ही माझ्यापासून लपवलं हे सगळं. तर तो म्हणतो काय? तर ती म्हणते आत्ताच तुमच्या फोनवर इन्स्पेक्टर तावड्यांचा फोन आलेला आणि त्याने सगळं सांगितलं, प्रतिमा आत्यावर हल्ला झालेला. तर तो म्हणतो असं काही नाही, काय बोलला इन्स्पेक्टर तावडे? तर sayali म्हणते इन्स्पेक्टर तावडे म्हणाले की ते चोरीच्या हेतूने प्रतिमा आत्यावर हल्ला केलेला म्हणून. तर arjun म्हणतो ठीक आहे, म्हणजे केस क्लोज करायला काही हरकत नाही म्हणून. sayali आणि arjun एकमेकांकडे बघतात. इथे खालती प्रिया एकटीच विचार करत उभी असते. ती हा विचार करते की महिपत आणि नागराजने जो प्लॅन बनवलेला तो तर फ्लॉप झाला, आता त्यांना चांगलीच अद्दल घडवायला हवी म्हणून असा विचार करत असते. तेवढ्यातच मागून रविराज येतात आणि प्रियाला विचारतात काय करतेस म्हणून. तर ती म्हणते काही नाही, मी जरा बाहेर जाऊन येऊ का देवळात, मन जरा अस्वस्थ झालं आहे, सगळ्यांनी आज माझ्यावर जो आरोप केला त्यांनी मला थोडंसं वाईट वाटतंय, त्यामुळे आई जायची ना देवळात, तसं मी जाऊ का? तर नागराज म्हणतात काही हरकत नाही, पण आता पूर्णाजीच्या रूममध्ये चल, पूर्णाजीने आपल्याला बोलवलं आहे तिच्या रूममध्ये.
तर ते निघतात. तेवढ्यात प्रिया इथे विचार करते, हिनी का बोलवलं आहे, आता ही काय करणार आहे, काय सांगणार आहे म्हणून. तेवढ्यात प्रियाला टेन्शन येतं. तेवढ्यात रविराज तिला म्हणे येतेस ना, चल. तर ती म्हणते हो हो करून. हे दोघंजणं जेव्हा पूर्णाजीच्या रूममध्ये जातात तेव्हा कल्पना आणि प्रताप तिकडे ऑलरेडी बसलेले असतात. प्रिया खूपच घाबरलेली असते. रविराज पूर्णाजींना विचारतात की कशाला बोलवलं म्हणून, काय झालं? तर पूर्णाजी म्हणते की गणपतीची तयारी करायची ना, त्यासाठीच बोलवलं आहे. तर ते म्हणतात अच्छा. आणि प्रियालाही खूप आनंद होतो, कारण चला सुटले म्हणून, काही प्रश्न उत्तरं आता द्यावी नाही लागणार म्हणून. ते दोघंही बसतात तिकडे आणि तेवढ्यातच arjun आणि sayali पण तिकडे येतात. तेव्हा सगळेजण sayaliला बघून आश्चर्य वाटतं. ते म्हणतात की तू खाली का आलीस? तर arjun म्हणतो तेच ना, मी तिला सांगत होतो तरी नाही, तिला इकडे यायचंच होतं. तर sayali पूर्णाजीला म्हणते तुम्ही सगळेजण गणपती तयारीच्या बाबतीत बोलताय तर मी का नाही, मला पण थोडा हातभार लावून दे ना. सगळेजण म्हणतात तू जाऊन आराम कर. तर ती म्हणते नाही, मी इथं चुपचाप बसेन. तर पूर्णाजी म्हणते ठीक आहे. तर sayaliचा उत्साह बघून प्रताप आणि कल्पना म्हणतात लहानपणची तन्वी आठवते, ती पण घरभर गणपतीच्या वेळेला अशीच नाचायची, तिला खूप आनंद व्हायचा. तर पूर्णाजी म्हणते हो मला आठवतंय, पण तन्वीला आठवतंय का? तर तन्वी एकदम जागी होते आणि म्हणते हो हो हो, सगळं खोटं बोलत असते ती. तेवढ्यातच सगळे गणपतीची तयारीबद्दल बोलत असतात. तेवढ्यातच sayali म्हणते मी मोदकांचं बघू का, मोदक पण करायचे आहेत ना आपल्याला. तर सगळेजण डोक्याला हात मारतात आणि म्हणतात की बस तू. पूर्णाजी तिला ओढून म्हणते तू शांतपणे बस म्हणून. तेवढ्यातच पूर्ण तेवढ्यात पूर्णाजी म्हणते सुरुवातीला रविराज, तन्वी आणि प्रतिमा गणपतीची स्थापना करायचे. तर sayali म्हणते की हो. तर ते म्हणतात की आता यावर्षी पण ते तिघंही आहेत तर त्यांनाच करून दे स्थापना म्हणून. तर रविराज म्हणतात मला काहीच हरकत नाही म्हणून. तर पूर्णाजी sayaliला म्हणते की प्रतिमाला तू तयार कर, तिच्याशी तू बोल. तर sayali म्हणते हो, हे तर माझं आवडीचं काम आहे, मी बोलीन ना. आणि सगळेजणच खुश होतात, आनंद होतो सगळ्यांना की यावर्षी ही हे तिघंजणं प्रतिमा आहे तर प्रतिमा ही या ह्याच्यामध्ये सहभागी होईल. आणि कल्पना म्हणते की याच निमित्ताने कदाचित प्रतिमाला काहीतरी आठवेल. तेव्हा रविराज म्हणतात वहिनी तुमच्या तोंडात साखर पडो. इथं तन्वीला खूप त्रास होतो. ती म्हणते तिला जर का आठवलं तर सगळंच संपलं म्हणून. sayali प्रतिमाच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात प्रतिमा तिला बघून खुश होते. sayali म्हणते की इथे सगळेजण गणपतीची तयारी करतायत, खूप आनंद होतोय ना. तर ती हसते. तर ती असंच सांगत असते. तेवढ्यात प्रतिमा sayaliला इशाऱ्याने सांगते की ती जेव्हा देवळात होती तेव्हा तीच आरती करायची. तेव्हा sayali म्हणते मग यावर्षीही तुम्हीच करा ना, इकडे जी पूजा होईल आरती करा ना तुम्ही पण. तर ती विचारात पडते.
दुसरीकडे प्रिया महिपतकडे आलेली असते. महिपत, नागराज आणि साक्षी तिकडे असतात. प्रिया नागराज आणि महिपतवर खूप चिडलेली असते की त्यांचा प्लॅन कसा फ्लॉप झाला म्हणून. साक्षी म्हणते, तुम्ही हे मरण्याचं हे सगळं करून काय मिळवलं, काहीही साध्य झालं नाही म्हणून. महिपत चिडलेला असतो. तेवढ्यात प्रिया म्हणते, तर यावर्षी तन्वी, प्रतिमा आणि रविराज किल्लेदार पूजा करणार आहेत, गणपतीची स्थापना करणार आहेत आणि ती sayali मध्ये मध्ये होणार आहे. मागच्या वेळेला पण तेच झालेलं, तर या वेळेला मी तसं होऊ देणार नाही. ते sayaliला लांब ठेवावंच लागेल या सगळ्यापासून. तर नागराज आणि महिपत साक्षी विचारतात कसं, तर ती म्हणते मी तिला झोपेच्या गोळ्या देणार. आणि इथेच हा एपिसोड संपतो.